ठाण्यातील घंटाळी देवी मंदिरात पारंपरिक विधीनुसार तुळशी विवाहाचा सोहळा मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात पार पडला. हार व फुलांनी सजवलेल्या तुळशी वृंदावनासमोर पाटावर बाळकृष्णाची मूर्ती ठेवून विधीची सुरुवात करण्यात आली. स्वस्ती श्री गणनायक गजमुख या मंगलध्वनीने वातावरण दुमदुमून गेले. मध्ये अंतरपाट धरून शुभमंगल सावधानच्या हाळीसह तुळशी व श्रीकृष्णावर अक्षतांचा वर्षाव करण्यात आला आणि तुळशी विवाह सोहळ्याने यंदाच्या लग्नसराईला शुभारंभ झाला. त्रिपुरारी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला म्हणजेच पाच नोव्हेंबर रोजी हिंदू जागृती न्यास आणि श्री घंटाळी मंदिर संस्थेच्या वतीने या तुळशी विवाहाचं आयोजन करण्यात आले होते. यंदाचे हिंदू जागृती न्यास आणि श्री घंटाळी मंदिर संस्थेचे पाचवं वर्ष होतं. श्रीकृष्णाची मूर्ती आकर्षक वस्त्रांनी, दागिन्यांनी व फुलांच्या माळांनी सजवण्यात आली होती, तर तुळशीला नवरीप्रमाणे शालू घालून नटवलं गेलं होतं. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत या सोहळ्यात सहभागी होऊन धार्मिक वातावरण अधिक सुंदर केलं. तसेच काल मंगळवारी चार नोव्हेंबर रोजी मेहंदी कार्यक्रम दुपारी दोन वाजता झालाय, तर पत्रिका वाचन रात्री साडेआठ वाजता संपन्न झालाय. दरम्यान बुधवारी पाच नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजता हळदीचा कार्यक्रम जल्लोषात पार पडल्यानंतर सायंकाळी साडेचार वाजता तुळशी पूजन करण्यात आलंय. त्यानंतर सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी ढोलताशांच्या गजरात वराचे श्री बाळकृष्णाचं आगमन झालंय. विधिवत मंगलाष्टकांच्या गजरात विवाह संपन्न झाला. संदीप पोद्दार व त्यांच्या पत्नी योगिता पोद्दार हे मुलाकडचे प्रतिनिधी, तर श्रीराज नामजोशी व त्यांच्या पत्नी अनिता नामजोशी हे मुलीकडचे प्रतिनिधी होते. सर्व विधी परंपरेनुसार आणि शिस्तबद्ध रीतीनं पार पडलाय. सोहळ्यानंतर मंदिरात पूजा व आरती करण्यात आली आहे. त्यानंतर भजन आणि कीर्तनाचं आयोजनही करण्यात आलं होतं. उपस्थित सर्व भक्तांनी देवी तुळशी व श्री बाळकृष्णाचं दर्शन घेतलं. संपूर्ण परिसर भक्तिभावाने आणि आनंदाच्या वातावरणानं दुमदुमून गेला होता. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी या सोहळ्यात उत्साहानं सहभाग घेत तुळशी विवाहाची ही पवित्र परंपरा उत्साहात साजरी केली आहे. यावेळी घंटाळी देवी मंदिर संस्थानचे विश्वस्त डॉक्टर सुधीर रानडे, सौ रंजना नायगावकर, अनघा करंदीकर, मनीषा जोशी, राखी सावंत, गायत्री दांडेकर, चित्रा रानडे आदी इतर मान्यवर व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.